आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या दाखले वाटप शिबिराला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने खोपोलीत आयोजित केलेल्या शालेय शासकीय दाखले वाटप शिबिराला नागरिक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. फेऱ्या न मारता सर्व दाखले एकाच ठिकाणी भेटल्याने विद्यार्थी आणि पालकांकडून या शिबिराचे कौतुक करण्यात आले. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने आयोजित शिबिरात सातशे बासष्ट विद्यार्थ्यांनी दाखल्यासाठी हजेरी लावली. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या के एम सी महाविद्यालयात हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थी सेना, शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.